पिंपरी चिंचवड शहरामध्ये पावसाळ्यात घडणाऱ्या घटनांसह कोणत्याही आपत्तीला सक्षमपणे हाताळण्यासाठी प्रशासकीय यंत्रणांनी समन्वयाने आपली जबाबदारी पार पाडावी, असे निर्देश विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी दिले. पावसामुळे उद्भवलेल्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये बाधित झालेल्या नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. अशावेळी शासनाने पूरग्रस्तांना दिलेली मदत वेळेत पोहोचवण्यासाठी त्यांच्यापर्यंत वेळेत पोहोचवण्याची खबरदारी संबंधित प्रशासकीय यंत्रणांनी घ्यावी, असे निर्देशही त्यांनी दिले. पिंपरी चिंचवड शहरात मुंबई पुणे या जुन्या महामार्गावर मेट्रोचे काम सुरू आहे. त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये यासाठी विशेष उपाययोजना करण्यात याव्यात. रस्त्यावर चिखल साचल्यामुळे अपघात होण्याची शक्यता असते. त्यामुळे असे रस्ते तात्काळ स्वच्छ करावेत. शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत राहील याची काळजी घ्यावी. झाडपट्टीच्या घटनांना तात्काळ प्रतिसाद देऊन तेथे पथके पाठवा. नदीकाठी संरक्षक भिंत उभारण्याच्या दृष्टीनेही विचार करावा. शहरातील सीसीटीव्ही यंत्रणा नागरी सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची असून त्याकडेही लक्ष द्यावे, अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या.
प्रश्नाच्या प्रशासनाच्या वतीने जी दखल घ्यायची घ्यायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त असतील, सर्वच डिपार्टमेंटचे सर्व प्रमुख आ अधिकारी त्यांच्यासोबत पाऊस येण्यापूर्वी जी दक्षता घेतली पाहिजे त्यासाठी आज मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये एम एस सी बीचे प्रश्न असतील, मेट्रोचा प्रश्न असतील, आरोग्याचा प्रश्न असेल, ज्यावेळी पिंपरी मतदारसंघामधील समजा Bhatnagar, Anandnagar, Chinchwad station, Milind Nagar, Ambedkar colony, Sanjay Gandhinagar, Lal Topi Nagar या परिसरामध्ये पावसामुळं त्या भागातील लोकांच्या घरामध्ये पाणी जात असते आणि ते पाणी न जाण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्यासाठी जे मदत कार्य असेल ते मदत कार्य करण्याच्या दृष्टिकोनातून आज खरं तर ही बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये बॉम्बे पुणा रोड असेल, मेट्रो असेल, झोपडपट्टीमध्ये शिरल्यानंतर पाणी शिरल्यानंतर येणारी परिस्थिती असेल त्यावरती काय उपाययोजना महानगरपालिकेच्या वतीने, जिल्हाधिकारीच्या वतीने करण्यात येतील अशा संदर्भात खरं तर आज बैठक आयोजित केली होती. आणि त्या बैठकीदरम्यान जो विषय झाला होता त्या विषयाचं खऱ्या अर्थाने पाणी करण्याच्या दृष्टिकोनाने आज मी आंबेडकर कॉलनी, संजय गांधीनगर, भाटनगर, रिव्हर रोड या परिसरामध्ये कमिशनर स्वतः माझ्यासोबत दौऱ्यामध्ये सामील झालेले आहेत.
पाहायला गेलं तर दरवर्षीप्रमाणे नागरिकांच्या तक्रारी भरपूर आहेत. यावर्षी त्याच तक्रारी आहेत. असं वाटतंय का की आरोग्य विभाग लक्ष देत आहे?
नाही, त्या दृष्टिकोनातूनच आज खरी तरी आढावा बैठक या ठिकाणी आयोजित केली. पाणी गेल्यानंतर त्या ठिकाणमध्ये राहत असलेल्या लोकांना स्थलांतरित करण्याच्या दृष्टिकोनातून महानगरपालिकेच्या मार्फत त्यासाठी उपाययोजना केलेली आहे. त्या पाणी गेल्यामुळं ज्या घरांचं नुकसान होतं त्या घरांना नुकसान भरपाई कशा पद्धतीने देता देता येईल तेही साठी तहसीलदार असतील, कलेक्टरचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आरोग्याच्या दृष्टिकोनातून अचानक उद्भवलेल्या परिस्थितीवर काय उपाययोजना करता येईल, मग आरोग्याची उपाययोजना असेल की एखाद्या टायमाला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधील ज्या आपत्कालामध्ये ज्या इमारतीचं नुकसान होणार आहे किंवा एखादं झाड पडलं असेल, एखाद्या टायमाला एम एस सी बीचे तिथं मदत लागत असणार आहे, त्या सर्व गोष्टीचा आज आढावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.
अ, आढावामध्ये काय काय अ, गोष्टीचे आदेश दिलेत आपण?
नाही की जेणेकरून पुढं ही परिस्थिती आढावाच्या दरम्यान किंवा पाऊस आल्यानंतर जी परिस्थिती उद्भवणार आहे त्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टिकोनातून ज्या सुखसोयी लागणार आहेत त्या सुखसोयी देण्याच्या दृष्टीने खरंच ही ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे.